गणपतीचा पहिला दिवस आणि गणपतीचा पहिला मोदक. तर मग मी आता देवाची सर्व फळं काढते. तर आपला घरातला ganpati डेकोरेशन वगैरे बघा किती सुंदर आहे. आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज गणपतीचा पहिला दिवस आणि ganpati आपल्या आता मखरामध्ये बसतील. तर आता पूजा वगैरे चालू होईल सर्व तुम्हाला ganpati. आणि ॲक्च्युली आपल्या घरातले दोन ganpati आहे. एक आहे तो 1.5 दिवसाचा आहे आणि एक आहे तो आपण जो मुंबईवरनं घेऊन आलो आहे तो आहे 7 दिवसाचा. तर आता तुम्हाला ganpati वगैरे सर्व बघायला भेटेल आजच्या ब्लॉगमध्ये. तर चला, घराच्या अवतीभोवती किती फुलं वगैरे आलीत बघा. तर मग मी आता देवाची सर्व फळं काढते. तोरण ना लावायला. तर आता आपला 1.5 दिवसाचा जो ganpati आहे त्याची आता आपण आरती करून घेऊया. आता वाजलेत 2 वाजलेत, 2 पण 2:30 वाजलेत. भटजी येणार होता, अजून आलेत नाही भटजी. तर आपण आरती करून घेऊया आणि नंतर मग तिकडे जाऊ आपण आपल्या 7 दिवसाच्या मोठ्या गणपतीच्या इथे.
ठीक आहे, हाय आतमध्येच आहे.
हो, तयार होतात त्या.
पप्पा आता चेन्नईवरून निघाले.
कोण यायचं आता?
किती आहे?
काय?
कोण टाळ?
एकच फक्त.
ते वरतीच होतं.
घ्या.
नाही भेटला ना टाळ?
नाही. नाही, इथे इथे ठेव. इथं.
तुझा टाळ काय आहे? दोन का तीन टाळ आणतो. अनुजा,
दोन्ही गणपती.
अनुजा, हा तिला विचार, टाळ बघितले काय? टाळ बघितले काय विचार.
काय लागलेलं आहे. एवढं लवडं आरती झाली असती.
ओ मग नाही, मी बोलू राहिलो, बोलू यांचा फोन नाही आला, बोलू आरती बोलू करायला.
पूजा नाही, पूजावर थांबली, पूजा होईल तेव्हा आरती.
नाही, पूजा काय आरती करायला आरतीचा ना पूजेचा काय संबंध नाही ना.
आहे की नाही? काय यायचंच नाही.
आरती आपली केली असती ना.
एवढं लट मोकली आली असती सर्व.
अरे आम्ही बोलू आरती होईल तेव्हाच बोलू, एकदम पूजा होईल तेव्हाच एकदम आरती करू.
नाही, आरतीचा टायमिंग निघून जाते ना तो. आमची पण तुझा फोन आला तेव्हा आरती आणि तिकडनं येते, मग आमचं नेहमी तसंच असतं.
सर्व तेच चालू.
बाहेर बाहेर नाही आली. बाहेर नाही पहिलं बाबा, त्यांना जाऊ दे पहिलं बाहेर.
गणपतीचा पहिला दिवस आणि गणपतीचा पहिला मोदक. मोदक कोणाचा फोटो काढायचा? तर आता आम्ही चाललोय पेनला आपल्या मोठ्या गणपतीच्या इथे. इथलं सगळं पूजा वगैरे अजून बाकी आहे, जेवण वगैरे सगळं आरती वगैरे झाली आहे, पण पूजा सत्यनारायणाची अजून बाकी आहे. आता आपण पेनला जाऊया, पेनच्या गणपतीच्या इथं पाया पडून येऊया. चला आपल्या मोठ्या गणपतीच्या इथे. तर आता पोचलोय आपण आपल्या घराच्या इथे, तर आता जाऊया चला. हां हां ganpati bappa morya. हा काका, बागा का कुठे आहे? अरे बाबा बाबा बाबा,
ये. ओळखीची माणसं नाही.
होईल आता, ओळख होईल. काका कुठे आहे? कुठे आतमध्ये आहे? वा, मस्त आराम चाललाय तुमचा, मस्त आराम चाललाय. हा हा काकू, आताच जस्ट आलोय. काका बाबूला ना आणला.
काय येत नाही तो.
हॅलो
विसरला वाटतं.
बाबू, येतो इकडे मी जरा ये इकडे.
बाबा
ए, बघ
बाबा बोलला तुझा तो एकदम असा वाटतं ना.
हा तुम्ही हा हा
आजोबा बोल रे, बाबा कुठे बोलते आता? आजोबा.
ए बाबू इकडे, बाबू ए अरे अरे इकडे.
ए सोनू, ए पंजोबा,
नाही आता बाबा ना, आता आजोबा, नंतर मग पंजोबा, ही लोक पंजोबा.
अरे ये, अरे ये इकडे ये. अरे अरे बाबा
आया आया, नको नको नको.
रडतोस तू नको.
चला ये, चला बाप्पाच्या इथं पाय पडूया.
आजी आजी.
चल बाप्पाच्या इथं जाऊ पहिला या. तर आपला घरातला ganpati डेकोरेशन वगैरे बघा किती सुंदर आहे. आराम
थांब थांब, पाया पडू दे, पाया पडू दे, थांब.
ए मिताश, मिताश, काय झालं रे, काय झालं? अरे ही लाईट दाखवतो, लाईट लाईट ही बघ, ही बघ, ही बघ.
चालू झालं.
लाईट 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 आहे, लाईट आहे, हे लाईट आहे.
दे. एवढं लांब कसं घालायचं?
अरे
इकडनं घालायला लागेल.
ती बघ, ती बघ, ती बघ, काय ते पप्पा हो पप्पा पप्पा काय करतात रे?
बाबा.
सागर.
अहो हे बघ, हे बघ, हे बघ काय, हे बघ काय. लाईट कडे बघतो तो.
पप्पा कर, पप्पा कर. आ मोरया मोरया.
मी तांश इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे. अरे
आल्या काका, आमचा फोटो काढतो का?
हा काढतो ना. बंद करू हे.
बंद कर.
व लगेचच ती घरी जाऊन अति आदराने प्रसाद भक्षण केला व आणि पुन्हा बंदरात येऊन पाहतो तो तिचा पती स्वजनास तिच्या दृष्टीत पडला. नंतर कलावती आपल्या पित्यास म्हणाली.
गेलेलास कुठं पण तू गायबच झालेला, सकाळी जेवण करून गेलो सगळे. तू आलास का नाही इथं?
कुठं मग आरतीला कोण होता? पाया पाया पडला कोण?
आरतीला होतास नंतर.
मेरी नाच का नाचत दिसू.